कथा विश्वमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कथा विश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगूज, भाग आठवा. सकाळीच रंगू आंघोळ करून आली तेव्हा ती भलतीच मलूल दिसत होती. तिच्या टपोऱ्या डोळ्यात चिंतेचा भाव तरळला होता. कपाळावर आठ्या चढल्या होत्या. तिने पाठीवर केस सरळ सोडून बहिणाकडं पाहिलं. बहिणा रंगूला निहाळीत होती. रंगूनं हसावं म्हणून ती हसली. रंगू दुःखी सुरात म्हणाली, आई, मला रात्री एक वाईट स्वप्न पडलं. कसलं ग? बहिणानं काळजीच्या सुरात विचारलं. रंगू म्हणाली, माझ्या स्वप्नात बापूचा कोणीतरी खून केला, बापूला मारलं. काहीतरीच, बहिणा चिडक्या स्वरात म्हणाली. सोन्यासारख्या बापूचा खून कोण करील? तू नाही तो विचार करू नको, असं म्हणून बहिणा घरात गेली. एका सुपात सर्व दागिने भरून आली आणि ते दागिन्यांचे सूप रंगू पुढं ठेवून म्हणाली, हे दागिने अंगावर घालून नवं पातळ नेस. आईची ती सूचना ऐकून रंगूला आश्चर्य वाटलं. तिला त्या दिवसाची आठवण झाली. आज कोणता प्रसंग आपल्यावर येणार आहे याचा ती विचार करू लागली. पण तिनं कसलीच तक्रार केली नाही. गुमान ते सर्व दागिने अंगावर घालून नि पातळ नेसून ती आई पुढं आली. रंगूला पायाच्या नखापासून डोकीच्या केसांपर्यंत न्याहाळून बहिणा म्हणाली, माणसानं इतकं देखणं नसावं. मग तिनं मिरच्या घेऊन रंगूची दृष्ट काढली तेव्हा रंगू नुसतीच पाहत होती. अशीच त्या दिवशी बहिणा रंगूला दागिने घालून बाजारात घेऊन गेली होती आणि त्याच दिवशी भरपेटेत तो बळी रंगूला पाहून देहभान विसरला होता. त्यानं रंगूचा अपमान केला होता. म्हणाला होता, माझ्यासारख्या रेड्यानं जर ह्या केळीला अंग घासलं तर काय होईल? आणि दुसऱ्याच दिवशी पुन्हा बहिणानं असाच आग्रह करून दागिने रंगूच्या अंगावर घातले होते नि तोच बळी परत घरी आला होता. त्यानं आल्या आल्या रंगूला ती विपरीत खून केली होती. म्हणूनच आज आणखी कोण येणार, कसला प्रसंग आपल्यावर गुदरणार याचा रंगू विचार करीत होती. रंगू नटून सजून भिंतीला टेकून बसली होती. तिनं आपले गुडघे आपल्या पोटाशी धरले होते. मुक्या गुरासारखी ती बसली होती. थोडा वेळ गेला आणि चमत्कार झाला. गावातील एक एक प्रतिष्ठित माणूस गणूच्या घराकडे येऊ लागला. गावातील इरसाल बोलकीनी प्रतिष्ठित कारभारी गणूच्या सोप्यात येऊन बसू लागले नि काय बोलावं याचा विचार करू लागले. एक एक माणसं येत होती. येणाराचं बहिणा स्वागत करीत होती. सोप्यात गलका वाढत होता. बोलकी शहाणी माणसं गंभीर होत होती. मोहित्यांची सारी आळीच आली होती. मग हौसाबाई हसतच येऊन घरात शिरली नि तिच्या मागून हनुमा पाटील आला.
नंतर एखादा हत्ती यावा तसा नामा आला. त्यानं सोप्यात येऊन सर्व लोकांच्या डोक्यावरून नजर फिरवली आणि एका कोपऱ्यात बैठक मारली. त्याला पाहून कित्येकांचे चेहरे पडली. ही आणि पीडा कशाला आली असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर तरळला आणि गुरवाचा पक्या आलेला पाहून सर्वांना नवल वाटलं. तो आठ वर्ष साताऱ्याला शिकून मास्तर होऊन आला होता. पक्यानं घरात जाऊन बहिणांच्या पायावर डोकं ठेवलं आणि मग रंगूची विचारपूस केली. केळींच्या कोक्यासारखी रंगू पाहून तो चकित झाला. त्याला लगेच बापूची आठवण झाली. त्या ठिकाणी बापू नाही हे पाहून त्याला नवल वाटलं. थोड्या वेळानं गणू मोहिते गाव कामगार, कुलकर्णी, लोकल बोर्डाचे घोरपडे डॉक्टर यांना घेऊन आला. त्यानं सोप्यातील सर्व मंडळींना सामुदायिक रामराम केला. मग सर्वांच्या शेवटी बळी आला. त्यानं खांद्याला बंदूक लावून गळ्यात काडतुसाची माळ घातली होती आणि डोकीचं पागुटं कपाळावर सरकवलं होतं. त्याची नजर निखाऱ्यासारखी धगधगत होती. त्याचा तो थाट पाहताच सोप्यातील मंडळी वरमली. बळी आल्याचं समजताच रंगू बावरली. तिचा धीर खचला. तिनं बाहेर डोकावून पाहिलं तेव्हा बळीचा चेहरा तिला कृतांत काळासारखा भासला. तिचं काळीज धडधडू लागलं. आता आपलं लग्न ठरणार हे कळताच तिच्या तोंडचं पाणी पळालं. बोलकी माणसं बोलत होती, काही गुमान बसून ऐकत होती. एखादा शब्द पडला की सर्वच मुंडकी डोलत होती. कोण कुणाला पाठिंबा देत होता तर कोण कुणाला अडवीत होता. काही जण पान खाऊन थुंकत बसले होते तर कुणी तंबाखू ओढीत होते. गलका वाढत होता. शब्दानं शब्दाला फाटे फुटत होते आणि एकटा बळी नांदगावच्या सर्व बोलक्यांशी तंडत होता. आळीतल्या बाया एक कोपरा धरून बसल्या होत्या. हौसाबाई चेकाळत होती. बहिणान चहासाठी चुलीवर हंडाच चढवला होता. गणू काहीच बोलत नव्हता. मानगावची सोयरीक त्याला पसंत नव्हती. नवरा मुलगा चिंतू रंगूला साजेसा नाही हे लक्षात आल्यापासून त्याचं मन उतरलं होतं. परंतु आता तो अडचणीत सापडला होता. बहिणांचा हट्ट, रंगूचा उफाळतं तारुण्य आणि रंगू बापूकडे मळ्यात गेली त्या रात्रीचा तो प्रसंग यामुळे तो या लग्नाला तयार झाला होता. तो सर्व काही कान पाडून ऐकत होता. जुळेल तसं तापायचं असं त्यानं ठरवलं होतं. रंगू बाहेर उच्चारलेला प्रत्येक शब्द कान लावून ऐकत होती. प्रत्येक शब्दागणिक तिच्या काळजात कळ उठत होती. हृदयात डोंब उठत होता आणि मस्तकात अनंत विचारांची भूतं थैमान घालत होती. बळी आपल्या भावासाठी मागणी घालायला आला आहे हे समजल्यापासून तर तिच्या मनाचा कडेलोटच झाला. हा भयंकर माणूस भावासाठी मागणी घालत नसून आपल्यावर सूड घेण्यासाठीच तो आला आहे. तो हे लग्न जुळवूनच ठरव उठणार आहे, कारण त्याला मी हवी आहे. तो फक्त भावाचं नाव पुढं करीत आहे.
रंगूचं पांगुळलेलं मन अनेक विचारांचे पदर धरून धडपडत होतं. बाहेर आपलं लग्न निश्चित होत नसून आपली तिरडी आवळली जात आहे. आता लवकरच आपल्या लग्नाला चूड लागणार आहे असं तिला वाटत होतं. लग्न उरकलं की आईला आनंद होईल, बापाच्या डोईवरचं ओझं दूर होईल. मग मी सासरी जाईन. ते सासर म्हणजे मला एक प्रकारची वाघाची गुहा होईल. मी धाकटी भावजाई, हा थोरला दीर मला भोवरा फिरवावा त्याप्रमाणे फिरवील आणि तो फिरवील तसं मला फिरावं लागेल. एकदा गुहेत गेल्यावर आपल्याला काय करता येणार? गरीब बिचाऱ्या बापूवर आकाश कोसळले. तो माझा जन्मभर द्वेष करील, मला नादान समजेल. त्याला वाटेल रंगू सुखामागे धावली, पण मला कधीच सुख मिळणार नाही. उलट मी जळत पिचत राहणार. पण हे बापूला कसं कळणार? नको ते जिनं मला जगावं लागणार याची बापूला कल्पनाच येणार नाही. मला दोन दरडीवर दोन हात देऊन जगावं लागणार, लोंबकळत राहावं लागणार हे कुणालाच दिसणार नाही. बाहेर बोलणी जोरात आली होती. बळीच्या एकदम वाढलेल्या आवाजानं रंगूच्या विचाराचं चक्र तुटलं. बळी जमलेल्या मंडळींना विचारित होता, आम्ही काय करावं असं तुमचं मत हाय? उगच वचकत पाणी धरू नका. केरू वस्ताद बोलून गेला तसा बळी चिडला. मध्येच अर्जा परीट म्हणाला, भडाभडा बोला की, आम्ही ओढून धरणार नाही. बळी शांतपणे परंतु रंगूला ऐकू जाईल अशा सुरात म्हणाला, आमासनी सनंग पास हाय आणि देव तांदूळ घेऊन उभा हाय. हे लगीन आता कुणी बी मोडणार नाही. सारं आधीच जुळून आलंय. मला बोला चटाचट. मुलीला दागिनं किती घालणार? रघुनं विचारलं. बळी म्हणाला, सांगाल तितकं. दागिन्यांची तुम्ही काळजी सोडा. एका पारडीत मुलीला बसवा आणि दुसऱ्या पारडीत आम्ही सोनं घालतो. मुलीच्या भाराभार सोनं घालतो. बळीच्या त्या बोलण्यानं रघु दबला. त्यानं कासवाप्रमाणे मान आत ओढून घेतली. पण केरू वस्तादाला जोर चढला. तो म्हणाला, हुंडा किती मागणार? एक फुटकी कवडी घेणार नाही. बळी चटकन म्हणाला, ही वतनदाराची अवलाद आहे, उपरी वनवाशी नव्ह. आम्हासनी माणसाची कदर आहे. मातबर मोहित्याची चांदणीवाणी लेक आमासनी मिळणार. हे काय थोडं झालं? नग आमासनी हुंडा. बळीचा तो अहंकार नी ती मर्मभेदी भाषा ऐकून सर्व मंडळी दिपली. कित्येकांनी तर बळीची दहशतच घेतली. चांदणीवाणी लेक आमासनी मिळणार या बळीच्या बोलानं रंगूचं काळीज चरकलं. ते शब्द तिच्या कानात तापलेल्या शिसासारखे शिरले. बऱ्याच वेळानं गणू म्हणाला, झालं सारं, पण हे लगीन कुठं होणार? कायद्यानं बोला. बळी गरकन वळून जवळजवळ ओरडलाच, हे लगीन मानगावातच होणार. ह्या बाबतीत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही नवरा नवरीची वरात हत्तीवरनं काढणार आहे. आम्ही इस्लामपूरच्या सर्कशीतला हत्ती आणणार आहे.
तीथ नक्की झाली की हत्ती येणार. तुम्हाला पाहिजे तर हत्तीवरची वरात तुम्ही नांदगावला आणा. नांदगाव नि मानगाव अवघं तीन मैलाचंच अंतर हाय. बळीच्या त्या बोलण्यानं गणूचं घर हादरलं. रंगूला हुडहुडी भरली. बोलकी माणसं गर्भ गर्भगळीत झाली. बाया बळीचं कौतुक करू लागल्या. रंगूच्या डोकीत तिडीक उठून तिची ती सर्व शक्ती नाहीशी झाली. तिनं हळूच अंग टाकलं. एकाएकी तिला थंडी भरून आली आणि बहिणानं धावत येऊन तिला चाचपून पाहिलं. रंगूच्या अंगाला हात लावताच बहिणाला धक्का बसला. रंगूला फणफणून ताप आला होता. क्षणात ती काळवंडली. रंगूचं कपाळ धरून बसली. ठीक बाहेर गणूनं कबुली दिली. म्हणाला, मानगावात वरात फिरली की ती तशीच आम्ही नांदगावला आणणार. म्हणजे अर्ध लगीन आम्ही नांदगावात करणार. अर्ध लगीन करणार म्हणजे काय? रघुनं आवाज चढवून खुलासा विचारला. म्हणाला, नुसतं बोलून लगीन हो लगीन होत नसतं. तसा गणू म्हणाला, नुसतं का दारात जंगी मांडव घालायचा ना, मी गाव जेवण घालतो की. बसू बस पटलं. रघु म्हणाला, मग आता फोडा सुपारी. गणू गाव जेवण घालणार हे ऐकून सर्व करती माणसं खुश झाली. बळीची छाती फुगली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. केरू वस्तादाला कुलकर्ण्याची आठवण झाली. तो म्हणाला, चला गावकर, या बरं, याद्या करा. मग कुलकर्णी पुढं सरकला. भरभर त्यानं याद्या तयार केल्या नि दोन्ही पक्षांना चढत्या आवाजात वाचून दाखवून मंजुरी मिळवली. बळी हर्षभरीत झाला. त्याला आभाळ ठेंगणं वाटू लागलं. झळझळणारं बाशिंग बांधलेली देखणी रंगू त्याच्या डोळ्यापुढं दिसू लागली. बहिणानं चौकटीत येऊन गणूला आत येण्याची खूण केली. गणी उठून आत गेला आणि हळूहळू सोफा शांत झाला. आज आपण फार मोठं कार्य केलं. एक लग्न जुळवलं, वेल मांडवावर चढवला अशा भावनेनं बरीच मंडळी पान खाऊन थुंकू लागली. काहींनी चुन्याच्या डबीत बोट घातलं. लक्षाला हे सर्व असह्य झालं होतं. नामाच्या देवांनी आपल्याला दगा दिला, रंगू आपणाला न मिळता मामाला मिळणार म्हणून तो चिडून मारक्या म्हशीसारखा पाहत होता. नामा खारवती बिथरलेल्या मांजरासारखा चेहरा करून बळीला निहाळीत होता. बळीबद्दल हौसानं सांगितलेली कथा त्याच्या डोकीत जागी झाली होती. तो तिरस्काराने बळीकडे पाहत होता. आपण तोंड कसं घालावं याचा तो विचार करीत होता. तोच घरात गेलेला गणू सोप्यात आला. खिन्न होऊन म्हणाला, वंगाळ झालं, पोरीला ताप चढला. रंगूला ताप आल्याचं ऐकून बळीला धक्काच बसला. माणसं कावरीबावरी झाली. हौसाबाई चटकन उठून रंगूकडे धावली. मग घोरपडे डॉक्टर उठले. त्यांनी रंगूला तपासले आणि चहा पीत असलेला सखाराम कंपाऊंडरला औषध आणायला दवाखान्यात पाठवलं. ते पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसत म्हणाले, काळजी करण्यासारखं काही नाही. डॉक्टरच्या या शब्दांनी लोकांना बरं वाटलं. बायकांची किजबीज परत सुरू झाली. हौसाचा मात्र नूरच उतरला होता. डॉक्टर, काय होतंय? बळीनं भुवया चढवून विचारलं. घोरपडे डॉक्टर म्हणाले, मुलीला ताप आला आहे. प्रथम तो उतरला पाहिजे. तापाचं काय, त्यो उतरल. ताप काय वरीसभर राहत नसतो. बळी चावऱ्या भाषेत म्हणाला. आपण ती तीत नक्की करूया. बोला बरं मंडळी, कंची तीत धरता? तीत धरूया, घोरपडे बिथरून गरकून वळून म्हणाले. आणि तुम्ही धरलेल्या या तिथीपर्यंत जर मुलीचा ताप उतरला नाही तर मग काय करणार? त्याचा बाप उतरल. बळी गुरकला तसं डॉक्टराचं डोकं भडकलं. ते म्हणाले, मी डॉक्टर आहे. माझा धंदा मला माहीत आहे. कोणताही आजार एकदम येत नाही आणि एकदम जात नाही. आता लग्न निश्चित झालं आहे, मग घाई कशाला? ताप उतरलं की झालं. हे खरं आहे व, बळी नरमाईनं म्हणाला. पर मी म्हणतो ह्यो आजार आजच कसा उद्भवला आणि एवढ्याशा तापानं का माणसं मरत्याती? अव गोळी घातली तरी माणूस लवकर मरत नाही. ही बळीची बडबड ऐकून आता या माणसाला काय बोलावं असा चेहरा करून डॉक्टर घोरपडे बळीकडे पाहत राहिले. परंतु नामाला कड निघाली नाही. तो चटकन उठून म्हणाला, मानगावकर, माझं ऐका. मी नामा खारवते आहे. म्या सारा हिंदुस्तान पायाखाली घातला, पण तुझ्या वाणी घमेंडखोर माणूस मला कुठंच दिसला नाही. माणसानं वायफळ बोलू नये. उगच भुसकाटवाणी भराभर बोलून काय फायदा? ए देवऋषा, तू नग बोलू, बळी संतापून म्हणाला. म्या बी लई देवऋषी बघितल्या, ती तुझ्यावानी ढोंगाड काय बघितलंस? नामा मिश्किल हसत पण जळजळीत नजरेनं पाहत म्हणाला. त्या काय बघितलंस? हुंडा द्यावा लागल म्हणून बहिणीचं लग्न मोडून तिच्या जन्माची राख करणारा भाऊ कुठं राहतो हे तुला ठाऊक आहे काय? आणि दरवर्षी एक बायको सोडून दुसरीचा हुंडा घेऊन पैका मिळवणारा माणूस कोण आहे तुला माहीत आहे काय? बोल, जबाब दे. तवा काय बघितलंस सांग. धाकट्या भावाची देखणी बायको आयत्या आपल्या हाताखाली यावी म्हणून खटपट करणारा माणूस तुला कुठं आढळला का? नामानं आपला भडीमार बळीचं लप्तर ओरबाडून थांबवलं नि दम घेतला. त्यानं बळीच्या मर्मावरच बोट ठेवून प्रत्येक शब्द उच्चारला होता. त्यामुळे बळीची पाचावर धारण बसली होती. आपली सर्व गुपित या माणसाला कळली कशी आणि एकाएकी हा असा खवळून का उठला असावा याचा बळी विचार करू लागला. हौसाबाई तर चकितच झाली होती. सोप्यात वातावरण तंग झालं. लोक दबकल्यासारखे पाहत राहिले आणि नामानं पाठीवरचे केस हसरले नि बेपर्वाईने तो तिथून निघाला. त्यानं मागं वळून सुद्धा पाहिलं नाही. नामानं आपला अपमान केला म्हणून बळी कावून गेला होता. नामा गेलेला पाहून त्याला बरं वाटलं. मग तो नमतं घेत म्हणाला, मंडळी, आता उपाय नाही. मुलीला बरं वाटलं की मगच तीत धरूया.
बळीचा हा बोल सर्वांना पटला आणि बैठक उठली. रंगूचं लग्न पुढं ढकललं असं बोलत मंडळी घरोघरी गेली. शेवटी बळीनं गणूचा निरोप घेतला. तेव्हा गणू म्हणाला, आता रंगू तुमची झाली, ह्या रेशमाच्या गाठी सुटणार नाही. परंतु बहिणाला बरं वाटलं नाही. हौसाबाई हिरमुसली. बळी मनातून पेटला होता. त्याच्या डोकीत नामा खारवते घन घालीत होता. आपल्या भानगडी नामाला कळल्या कशा आणि त्यानं आपला अपमान का केला? खरंच नामाकडे भानामती असावी, नाहीतर त्याला हे सर्व गुपित समजलं कसं? काही का असेना, असा अपमान करणारा नामा मेलाच पाहिजे. लवकरच त्याचा निकाल लागला पाहिजे असा विचार करीत बळी हौसाच्या घराकडे गेला. बैठक मोडली नि पक्या सरळ गणूच्या मळ्यात गेला. तिथं बापू काम आटपून बसला होता. बालपणीचा मित्र म्हणून बापू त्याच्या गळ्यात पडला. दोघे एकमेकांना कडकडून भेटले नि बोलत बसले. पक्या मास्तर होऊन आल्यामुळं बापूला आनंद झाला. म्हणाला, नशीबवान आहेस पक्या तू, शिकून नाव केलंस. मी शाळा सोडून लोकाचं शेण काढून पोट भरीत आहे. माझ्या गरिबीनं माझं वाटोळं मला कळू दिलं नाही. बापूचं कंठ दाटून आला. पक्या म्हणाला, तू शाळा सोडलीस त्याच दिवशी मीही सोडणार होतो, पण तुझ्या सांगण्यामुळं मी शाळा सोडली नाही. खरं म्हणजे तुझ्यामुळं मी शिकलो. हे ऐकून बापूला बरं वाटलं. एकाएकी आठवण होऊन पक्यानं बापूला विचारलं, बापू आजच रंगूचं लग्न ठरलं, तू का आला नाहीस? हे ऐकून बापू खिन्न झाला. तो क्षणात तो अस्वस्थ झाला. त्याचं काळीज उद्ध्वस्त झालं. पण पक्याला कळू न देता तो म्हणाला, पक्या मी तिकडं कसा येणार? मी चाकरीचा गडी. चाकरीच्या गड्याला किती किंमत असते हे तुला कळणार नाही. थोडा वेळ बोलणं झालं आणि पक्या गेला. तसा बापूचा जीव वाहराहूर झाला. मळ्यातलं शांत वातावरण त्याच्या काळजाला डागण्या देऊ लागलं. रंगूचं लग्न ठरलं, रंगूचं लग्न ठरलं एवढंच तो घोकू लागला. त्याच्या काळजाचं पाणी झालं. त्याच्या डोळ्यापुढं अंधार वाढला आणि तो तसाच त्या तिवड्याला पाठ लावून बसला. आपण गरीब, आपण चाकरीचे गडी, आपल्याला कळू दिलं नाही. तिनं लग्न ठरवून बी टाकलं. आता ती दुसऱ्याची होणार, दुसऱ्याच्या घरी जाणार. मातबराची लेक कुणातरी मातबराची पत्नी होईल. आपण गरीबच्या गरीबच राहिलो, आपणाला काय किंमत? पण मी हे लग्न होऊच देणार नाही. तिला मी अशी जाऊ देणार नाही. मला रंगून वचन दिलं आहे, मी कुठेही जाणार नाही असं सांगितलं आहे. जाताना मी विष पिऊनच जाईन असं ती म्हणाली होती. मग ती मला या दुःखात लोटून दुसऱ्या घरी जाऊच शकत नाही. आणि ती निघाली तरी मी जाऊ देणार नाही. मी इतके दिवस या मळ्यात राबलो, शेण काढलं, मेंढरं राखली, काही कमी पडू दिलं नाही. घरच्या माणसासारखं सर्व पाहिलं ते का मी मी रंगूचं लग्न होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. बापू मोठ्यानं ओरडलाच. तो चटकन उठून उभा राहिला. हातातील विळा दूर झुगारून लहान मुलाप्रमाणे त्रागा करीत तो मळा सोडून घराकडे चालू लागला.
त्याच्या डोळ्यात पाणी तराळलं होतं. डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा रंगूचा चेहरा येत होता. बापू घरी आलेला पाहून रामाला आनंद झाला. त्यानं विचारलं, बापू आता कसा आलास? मी मळा सोडून आलो. हे बापूचे उत्तर ऐकून रामाला आनंद झाला. त्यानं बापूला जवळ घेऊन आपलं हृदय उघडं केलं. बापूंनी रामा यांचं बोलणं ऐकून नामा तिथं आला. त्याला बरं वाटलं. तब्बल आठ वर्ष अबोला धरून बसलेला नामा स्वतःहून बापूकडे येऊन म्हणाला, मोहित्याची चाकरी सोडलीस बरं केलंस. मोठी माणसं तेवढी खोटी खोटी असतात. त्यांची गुलामी करून काय फायदा नाही. आपल्या अकलेनं स्वतःच्या मनगटानं कमाई केलीस तर काय कमी पडणार नाही बघ तुम्हासनी. बापूनं मळा सोडता सर्व ओझं गणूवर पडलं. गुरं ढोरं मेंढरा हा व्याप वाढला. मग तो सर्व सोडून मळा आवरू लागला. रंगूचा ताप अजून उतरत नव्हता. ती अंथरूण धरून होती. त्यामुळेच घरची सारी कामं बहिणालाच करावी लागत होती. गणूची धावपळ आणि रंगूचा आजार यामुळे तिचा जीव टांगणीला लागला होता. तीही घरची कामं आटोपून मळ्यात जात होती. रंगू तर दिवसेंदिवस खंगत होती. तासन तास ती बापूचा विचार करत होती. लग्न ठरल्या दिवसापासून तिची नि बापूची भेट नव्हती. तेच तिला लागलं होतं आणि आपल्यासाठी बापू झुरत आहे या कल्पनेनं तिला एक प्रकारे आनंदही होत होता. रोज संध्याकाळी मळ्यावरनं येताच बहिणा घरकामात गढून जात होती. गणू आला की औषधाची बाटली घेऊन घोरपडे डॉक्टरकडे जाऊन औषध आणीत होता. रंगूला लवकर बरं वाटावं म्हणून हौसाबाईनं नामाच्याच मागं तगादा लावला होता. गणू, बहिणा, हौसा, नामा, बापू, रंगू, लक्षा यांच्या जीवनात एक विलक्षण वादळ उठलं होतं. लक्षा नामावर चिडला होता. बळी तर खुनाची तयारी करीत होता. रंगू चरफडत होती. बापू एकेरीवर आला होता. हौसानं नामाला धारेवर धरलं होतं. लक्षानं नामाची पाठच घेतली होती. रंगू तरी दे, नाही तर दोनशे रुपये तरी दे, यापेक्षा दुसरी गोष्ट तो बोलतच नव्हता. तुझी भानामती मला महाग पडली असं बोलत होता. नामा दिसला की खुनाच्या धमक्या देत होता आणि लक्षाला पाहताच नामा वाट सोडून पळत होता. गाठ पडलीच तर देवाचं नाव सांगत होता. कधी दम भरून वेळ मारून येत होता, नाहीतर दडी मारून बसत होता. आणि नामाचा देव्हारा कसा जाळावा, रंगूला कशी पळवावी याचा विचार करीत लक्षा भटकत होता.